हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? सगळेजण मजेत ना? तर मजेतच असायला हवे. तर आज आपण बनवणार आहोत, आता दिवाळी आलेली आहे, तर दिवाळीनिमित्त असं काहीतरी म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. खूप युनिक आहे असं आणि बचतसुद्धा होणार आहे. तर सगळ्यांना माहीत असेलच, आता सगळीकडे ट्रेंडच चालू आहे. तर मी सुद्धा म्हटलं चला आपण पण करून दाखवावं किंवा आपल्याला येते तर आपण शेअर करावं. तर आज मी बनवणार आहे पाण्यावरचे दिवे. म्हणजे पाण्यावरती आपण तेलाचे दिवे तर दिवे तर जे आहे ते जर आपण म्हणजे लावतोच दि दर दिवाळीला, पण दिवाळी म्हटल्यावरती कलरफुल दिवाळी ही झालीच पाहिजे. तर म्हटलं चला आपण कुठंतरी दिवाळीमध्ये बचत करूया आणि काहीतरी वेगळं असं करूया. तर मी तेच तुम्हाला दाखवणार आहे. तर काय तर पाण्यावरचे दिवे, जसे की साईबाबांनी दिवा साई म हे जे आहे शिर्डी जी आहे तर ती पाण्याच्या दिव्यांनी उजळ लकलक केली होती, उजळवली होती. तसंच आपण पण करणार आहोत. एकदम खर्च काहीच नाही, जे घरात आहे त्याच्यापासूनच बनवलं जाणार आहे. तर काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला मी दाखवत आहे. चला मला मी साहित्य दाखवते मी काय काय घेतलेलं आहे. तर इथं पाहू शकता याच्यामध्ये आहे तेल, जे की आपल्याला थोडंसं लागणार आहे. इथं आहे फुलं, तुमच्याकडं जर दुसरं काही डेकोरेशनला असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. तर मी इथं फुलं घेतलेले आहे. तर आपल्याला अशी फुलं नाही टाकायची, पाकळ्या करून टाकायच्या. हे जे आहे ते थर्माकॉलचे बॉल आहेत. तर इथं घेतलेले आहे कैची, इथं आहे वाती घेतलेले आहे चार. जेवढे तुम्हाला दिवे बनवायचे तेवढे तुम्ही वाती घ्या. तर हे घेतलेले आहे वाती चार. तर हे इथं आहे जर चमकी आहे तर जे की मी डेकोरेशनसाठी घेतलेले आहे. आणि इथं चमचा आहे जो की मला तेल टाकण्यासाठी मी घेतला आहे. इथं आहे ब्रश, जर ब्रश नसेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा कलर हे करू शकता. तर आपल्याला वापरायचा आहे वॉटर कलर. इथं मी ना एक बॉटल घेतलेली आहे, याची पेप्सीची बॉटल आहे. तुमच्याकडं जर पेपर जरी असेल ना, तो कडकवाला पेपर असो तो घेतला तरी चालेल. प्लॅस्टिकचंच घ्यायचं आहे फक्त. तर मी इथं घेतलेली आहे पेप्सीची बॉटल. तर हे जे मी कलर घेतलेले आहे, तुमच्याकडे दुसऱ्या कलर असेल तर ते वापरू शकता, पण माझ्याकडे होते म्हणून म्हटलं चला हेच यूज करूया आपण. तर हे आहे आणि माचीस घेतलेले आहे. त्याच्यानंतर घेतलेले आहे मी इथं एक तांब्या भरून पाणी, जे की आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे म्हणून ते इथं घेतलेलं आहे दोन ग्लास. त्याच्यानंतर इथं घेतलेले आहे. तर हे कप काय घेतले तर माझ्याकडे वाट्या आहेत, पण त्या वाट्या मी ठेवून दिल्यात आणि त्या मला आता म्हणजे काढायच्या म्हणजे भेटत नाही आहे. त्यामुळे मी काचेचे कप घेतलेले आहे. तुम्ही वा बाऊल घेऊ शकता, किंवा दुसरं कोणतीही वस्तू घेऊ शकता, पण याच्यामधून कसं तुम्हाला पहा दाखवण्यासाठी मी काचेचं घेतलेलं आहे. तर म्हणजे याच्यातून तुम्हाला दिसेल की कसं काय ते. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर एवढं साहित्य घेतलेले आहे मी, तर पाहू शकता. तर ह्या साहित्यापासून आपल्याला बनवायचे आहेत पाण्यावरतील दिवे, म्हणजे कसे ते किती तास जळतात ते तुम्हाला दाखवणार आहे आणि ते कसे दिसतात तेही दाखवणार. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथे आहे ना आपण हे ग्लास घेऊया, इथे दोन ग्लास घेऊया. हे दोन ग्लास घेतले आणि जे आहे दोन मी काचेचे कप घेतले. तर आपल्याला याच्यात आहे ना पहिल्यांदा पाणी टाकून घ्यायचं. तर याच्यातून कसं दिसायला पण छान दिसतं. तुम्ही दुसरं सुद्धा पंती वगैरे काही वापरू शकता. तर आता ही फुलं आहेत ना, फुलं, या फुलांचं आपल्याला आहे ना हे करायचं. तर आपण आता हे कलर आहे ना याच्यामध्ये टाकून घेऊ. वेगवेगळा कलर तुम्ही टाकू शकता. तर हा जो घेतलाय ब्लू, तुम्हाला आवडेल तर तुम्ही कलर टाका, असं काही नाही. वॉटर कलर वापरायचा आहे फक्त आपल्याला. तर एका ह्याच्यात आपण कलर नाही टाकणार आहे, ते तुम्हाला दाखवते मी. तर एका ह्याच्यात कलर नाही टाकायचा, आपण असंच करणार आहे. तर हे जे आहे ना ते आपल्याला असं हलवायचं, मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये कलर. बघा किती छान वाटतं, एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतं, पाहायला सुद्धा छान वाटतं. तर हे पाहू शकता. आणि एक जे आहे ना आपण ते असंच ठेवलेलं आहे, एका पाण्यात आपण कलरच टाकलेला नाही. तर आपल्याला आता काय करायचंय, याच्यामध्ये ना फुलाच्या पाकळ्या वगैरे टाकून घ्यायच्या. तर याच्यामध्ये मी फुलाच्या पाकळ्या टाकणार आहे. तुम्हाला हवं असेल तर टाका, नसेल तर तुमच्याकडे जे डेकोरेशनचं असेल तेही टाकलं तरी चालेल, पण छान वाटतं असं. ज्याच्याकडे जे म्हणजे असेल ते तसंही करा. तर हे काही फुलं आहेत अजून, ते सुद्धा मी टाकणार आहे. दिसायला छान वाटतं.
तर इथं माझी मुलगी सुद्धा पाहते आणि तिला पण करायचंय, मग ती बोलते मी पण करू का, तर तिलाही बोलले कर. तर आता आपण एका याच्यामध्ये ना, तर ही जी चमकी घेतली मी ना, ती चमकी मी याच्यात टाकणार आहे, थोडीच टाकणार आहे, जेणेकरून ते दिसायला ना छान वाटेल, पाण्यात छान वाटते. तर हे बघा अशी अशी टाकायची याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे जे, जे की मी थर्माकॉलचे बॉल घेतले होते ते पण पडतात. थर्माकॉलचे बॉल घेतले ते टाकू आपण त्याच्यावरती. आता इथं फॅन चालू आहे त्याच्यामुळं ते उडतात ते. तर आता इथे ना आपण याच्यात थर्माकॉलचे टाकून, तुम्हाला टाकायचं तर टाकू शकता, दु दुसरं जे असेल ते टाकू शकता. तर हे थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं आपल्याला. दिसायला खूप छान वाटतं ते असं. हे तर काय पाण्यामध्ये हे होत नाही, त्याच्यामुळं नाही हे होत. तर आता एवढंच टाकायचं आपल्याला बस. तर आता आपल्याला काय एक काम करायचं जे आहे जे आहे की जी आपली बाटली आहे ती आपल्याला कट करायची आहे. तर आपल्याला जो वरचा भाग आहे ना तो आपल्याला लागणार नाही आहे, त्याच्यामुळं आपण हे करूया. तर ही जी बॉटल आहे बघा मी अर्धी कट करून घेतली. तर आपल्याला याचं आहे ना गोल आकाराचे आपल्याला असे चार कापून घ्यायचे गोल आकाराचे. तर मी आता हे तुम्हाला दाखवते, हे पाहू शकता हे असं जे आहे हे कट करायचं आपल्याला, हे असं करून घ्यायचं, चार करून घ्यायचे.
तर आता इथं पाहू शकता तुम्ही, हे जे आहे हे मी चार बनवून घेतलेले आहे, असे गोल आकाराचे बनवून घ्यायचे. आणि आता याला एक एक छोटंसं मध्ये ना होल पाडायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये वाती घालायच्या ते. तर ह्या वाती आहे त्या वाती आपल्याला अशा हे करायच्यात हातावरती. आणि त्याच्यानंतरला तुमच्याकडं कापूस असेल तर कापसाच्या करा, माझ्याकडं पहिलंच ऑलरेडी वाती आहे. ते आपल्याला इथे एक याला एक ना होल पाडून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतरला हे जे आहे आपल्याला असे ही वात जी आहे याच्यामध्ये घालून घ्यायची, ही वात अशी सगळ्या वाती आपल्याला अशा घालून घ्यायच्या. वाती सगळ्या टाकून घ्यायच्या. तर आता आहे ना आपले बघा हे सगळ्याला ना वाती घालून झाल्यात. तर आपल्याला याच्यात आहे ना हे टाकून घ्यायचे. अर
काय?
ते ते तर आता इथे आहे ना आपल्याला हे जे आहे तेल टाकून घ्यायचं, थोडं थोडंच तेल टाकायचे, अर्धा अर्धा चमचा तेल टाकायचं आपल्याला याच्यात. तर अर्धा चमच्याचं मला माप कळते म्हणून मी टाकते, नाही तर माणसानं चमचा म्हणली आणि असं टाकले. तर चमच्याच्या मापाने टाकले मी अर्धा अर्धा चमचा. तर आता हे झालंय. तर आपल्याला आता ह्या ज्या वाती बनवलेल्या आहेत ना ह्या आपल्याला याच्यात टाकून घ्यायच्या ते. तर ह्याच्या साहाय्याने आपल्याला ही वात जी आहे खाली करायची आणि हे असं टाकून घ्यायचं. तर पहिल्यांदा आपल्याला थोडंसं एक मिनटं याला आहे ना वातीला वरती आहे ना तेल लावायचं आपल्याला. हे वरती पेटण्यासाठी, वात पेटण्यासाठी आपल्याला आहे ना थोडेसे वातीला आहे ना तेल लावून घ्यायचं वरती, जे शेंडा काढलेला आपण त्याला. प्रत्येक वातीला लावून घ्यायचं तेल. इथं जे आहे वरती इथं तेल लावून घ्यायचं असं, म्हणजे वात आपली जळते व्यवस्थित. हे असं टाकून घ्यायचं.
दिसायला खूप भारी वाटतं आणि संध्याकाळच्या वेळेला तर खूपच छान वाटतं ते अंधारात वेगवेगळा प्रकाश लाईटिंगचा आणि कलरफुल दिवे वाटतात, जे की आपण बाहेरून घेतो ना त्याच्यापेक्षा सुद्धा भारी वाटतात. आता आपलं सगळ्याला तेल लावून झालेलं आहे. तर हे वात आहे ना आपल्याला खाली हे करून वरती जी आपल्याला पेटवायची वात आहे ती वरती काढून घ्यायची. बघा याच्यामध्ये वात कुठं आहे ते सुद्धा दिसत नाहीये, एवढं छान वाटतं. तर असे दिवे जे आहेत ते पेटून घ्यायचे, सगळे दिवे पेटून घ्यायचे. तर बघा दिसायला खूपच भारी वाटतात ते, नक्की एकदा करून बघा तुम्ही. तर दिवे पाहू शकतात किती भारी वाटतात ते, तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते. आता पेटून झाले, आपला एक दिवा राहिलाय. ते कसं याच्यात असल्यामुळे ना, थांबा खालून घे दे इकडं. तर आता पाहू शकता तुम्ही हे कसं मी लावलेलं आहे, हे उजेडामध्ये बघा पाहू शकता कसं दिसतंय. आता तुम्हाला मी दाखवते रात्रीच्या वेळी ते कसं दिसतंय. पाहू शकता हे जे दिवे आहेत ते कसे दिसतात आणि ते जे आहे जे पाण्यावरचे दिवे आहेत.
हे जे दिवे आहेत ते दोन तास आरामशीर चालतात विदाऊट तेलाचे, म्हणजे थोडंसं तेल वापरलं आहे पण खूप छान वाटतात. पाहू शकता दोन तास झालेले आहेत.